पंढरपूर तालुक्यातील आंबे चिंचोली ते वडदेगाव या, या ठिकाणी रस्ता नसल्यामुळे ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतोय. नदीचं पाणी वाढल्यानं मंगळवेढा ते आंबे चिंचोली रस्ता बंद झाला. गेल्या काही दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे भीमा नदीला पूर आल्यामुळं त्या पुराचं पाणी आंबे चिंचोली पुलावरून वाहत आहे आणि ते मंगळवेढा आंबे चिंचोली या रस्त्यावरून वाहत असल्यामुळे बंद झालाय. आंबे चिंचोली ते वडदेगाव हा रस्ता एकच गावकऱ्यांना आहे. हा एकच रस्ता वापरावा लागत आहे, जो पावसामुळे अतिशय खराब झालाय. सगळीकडे चिखलच चिखल झालाय. त्यामुळे येथील रस्त्यावर येताना जाताना महिलांना व विद्यार्थ्यांना अनेक वेळा अपघाताला सामोरं जावं लागतंय. यामुळे येथील संतप्त नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया मांडल्या. हा रस्ता लवकरात लवकर करण्यात यावा अशी सगळ्या गावकऱ्यांची मागणी गावकऱ्यांकडून करण्यात येते. आंबे चिंचोली ते वडदेगाव हा पाच किलोमीटरचा रस्ता पावसाळ्यात वाहतुकीसाठी बंद केला होता, असंही गावकऱ्यांकडून सांगण्यात आलंय.
दगडू आवताडे, आंबे चिंचोली. मी आंबे चिंचोलीचा रहिवासी असून जवळजवळ चाळीस वर्षाचा काळ होऊन गेला. आंबे चिंचोलीचे जवळजवळ चार पाच आमदार ढोबळे गेले, माने गेले, तर रमेश कदम गेलं, आता खरे आले. अद्याप आमच्या गावचा रस्त्याचा प्रश्न सुटलेला नाही. आता साडेसात कोटीचा मान्यान रस्ता दिलेला काय गावातल्या लोकांनी घालवला किंवा गेला. अद्याप आम्हाला दुसरी मागणी काय नाही, आमच्या गावाला आंबे चिंचोली वडदेगाव रस्ता व्हावं एवढीच इच्छा आहे आमची. कुणी रस्त्यात राजकारण आणू नये. आम्ही गावकऱ्याच्या वतीनं, आंबे चिंचोलीच्या गावकऱ्याच्या वतीनं विनंती करतो, या गावकऱ्याला विरोध करू नका. ही शाळेच्या विद्यार्थी जवळजवळ दोनशे ते तीनशे विद्यार्थी आहेत ह्या रोडनं जाणारी, दीडशे आहेत आमच्या ह्या ह्या रोडला. त्या मुलाकडे बघून तर त्यांनी राजकारण करू नये बघा, एवढी इच्छा आहे माझी.
पूर परिस्थिती निर्माण होते. प्रत्येक वर्षी पूर या नदीला येतो. आल्याच्या नंतर पुलावरून पाणी वाहतं. त्यावेळेला गावातले शाळकरी मुली काय मुलं काय मंगळवेढला आहेत, काय तिकडे बेगमपूरच्या साईडला, काय सोलापूरला असतील किंवा दवाखान्यात काय काम असेल. आज तिसरा चौथा दिवस आहे, पुलाची वाहतूक पूर्ण बंद आहे. आणि गावात जे स्थानिक डॉक्टर येत होते त्यांना बी या रस्त्यामुळे येणं झालं नाही. गावातले जवळजवळ बरेचसे पेशंट सध्या उपचाराविना म्हणजे अशी अवस्था झाली, उपचार सुद्धा त्यांना करू शकत नाही. आणि राहिला विषय त्या रस्त्याचा, तो रस्ता जो आहे त्या रस्त्याने जायचं म्हणलं तर आता एक पाऊस उघडलाय काल परवापासून, अक्षरशः त्या रस्त्यावर चप्पल पायात घालून जाणं सुद्धा शक्य नाही, एवढी एवढी बिकट अवस्था आहे.
त्यांनी बघत नाही यात.
आणि ज्या रस्त्याविषयी आपण बोलतोय देगाव रस्ता, तो रस्ता सध्या त्या रस्त्यावरून चाळीस ते पन्नास कोळीवाडा, नळी किंवा आंबे चिंचोलीच्या वाडी वस्तीवर राहणारी लोक शाळेला या गावात या ठिकाणी येतात. अक्षरशः पाऊस पडल्याच्या नंतर तीन तीन चार चार किलोमीटर अंतर चालत येणं त्या लहान मुलाला शक्य होत नाही. परिणामी त्याचा शिक्षणावरती परिणाम होतोय, गावाच्या बाकीच्या ह्याच्यावरती परिणाम होतोय. आणि दुसरा मार्ग असा होता की आम्हाला पुळूज मार्गे पंढरपूर मार्गे एक रस्ता आम्हाला त्या ठिकाणी होता.
परंतु हे पूल बुडायच्या अगोदर शंकरगावच्या वाड्यात आणि पुळूच्या वाड्यात दोन्ही ठिकाणी पाणी आलेलं आहे. त्यामुळं सध्या आंबे चिंचोलीतला एक व्यक्ती जरी बाहेर कुठल्याही कारणानं, शाळेच्या कारणानं असू द्या, दवाखान्याच्या कारणानं असू द्या किंवा इतर कुठल्याही कामानिमित्त असू द्या, कुठलीच व्यक्ती सध्या बाहेर जाऊ शकत नाही. त्याला
मुजावरा, राहणार आंबे चिंचोली, पंढरपूर तालुका, सोलापूर जिल्हा. ह्या रस्त्याला रस कधीच कधीच रस्ता झालेला, आमचं लगीन झालं तसं रस्ता झालेला नाही, पण चाळीस वर झालं. लहान लेकरांची इतकी समस्या बेकार आहेत की रस्त्याला जाते ती हात पाय मोडतात. लहान मुली जायचं म्हणल्यावर भेटतात ह्या रस्त्याने. महामंडळ होती ती पण बंद झाली. एक टेम्पो घेऊन जर लेकरांना जायचं म्हणलं तरी ते टेम्पोला सुद्धा नको म्हणतं की तुमच्या गावचा रस्ता बेकार लय आहे. मग आमची एक विनंती आहे की आमदार साहेबांना की या रस्त्याची दखल ज्यादा ज्यादा दोन महिन्यात घ्यावं. आमची एक नम्रती विनंती आहे दादांना. आणि मतदान आल्यास त्यावेळेस गाडी दारात रात ना दिवस उठत नाहीत. महिलांचे मतदान घेऊन पळून जातात आणि परत महिलांच्या लेकरांची आणि महिलांच्या दवाखान्याची काय दखल घेत नाही त्यांनी. बोला तुम्ही.